स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. विना परवाना अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास अटक. माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक 21/12/2013 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Sagar Lavate यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राजकुमार पांडुरंग पाटोळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार अवैध अग्निशस्त्रे घेऊन नागजफाटा येथे येणार आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे नागजफाटा परिसरात निगराणी करत असताना पाठीला सॅक अडकवलेला एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला. त्याच्या बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने सदर इसमाला पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारता त्याने नाव राजकुमार पांडुरंग पाटोळे, 27 वर्ष, हनुमाननगर, नांगोळे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. ते समक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पाठीस अडकलेल्या सॅकमध्ये कापडात गुंडाळलेले एक देशी बनावटीचे पिस्तूल, मॅगझिनसह 4 देशी बनावटीचे मेपटे आणि 6 जिवंत काडतुसे मिळून आले. सदर देशी बनावटीचे पिस्तूल, मेपटे व जिवंत काडतुसे बाळगण्याबाबत त्याच्याकडे परवाना आहे का विचारणा केली असता त्याबाबत त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे त्याने सांगितले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्या सदरचे अग्निशस्त्र हे कोठून व कोणाकडून आणलेबाबत विचारणा केली असता राजकुमार पाटोळे यांनी सदरची अग्निशस्त्रे ही मन्नावर, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश येथून आणले असल्याची कबुली दिली. अग्निशस्त्रे ताब्यात घेऊन पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त करून त्याच्याविरुद्ध कवठेमहांकाळ पोलीस ठाणे येथे आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपीस माननीय न्यायालयात हजर केले असता 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आले आहे. सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून यापूर्वीही त्याच्यावर अवैध अग्निशस्त्रे बाळगलेबाबतचे गुन्हे दाखल आहेत. या कामगिरीत पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Biroba Narale, Sandeep Gurav, Sagar Lavate, Nagesh Kharat, Dariba Bandgar, Machhindra Barde, Amar Narale, Nagesh Kamble, Udaysinh Mali, Anil Kolekar, Vikram Khot हे अधिकारीही होते. तसेच सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली करत आहेत.